Brought to you by Palvi Agrico.
Palvi Agrico, भारताचा पहिला AI तंत्रज्ञानावर आधारित B2B आणि B2C e commerce platform. शेतीसाठी जे काही लागणार थेट तुमच्या बांधावर पोहोचणार, मोबाईलच्या एका क्लिकवर.
आम्ही शेतकरी जमा केलो असतो, शेतकऱ्याला आणलो असतो, साहेब यायले बाबा, कृषी मंत्री यायले, आम्ही तुमचं स्वागत केलो असतो, आमच्या इथे यायले.
ठीक आहे, माझं ऐका ना, ऐका ऐका एक मिनिट, स्वागत नको आज, ऐका ना, आजचं स्वागत
पण आमच्या नाही, आम्हाला सूचना नाही, म्हणजे हे कोणती पद्धती आम्हाला काही कळालं नाही.
जाऊ दे, सूचनाचा विषय जाऊ दे, आपल्याला लोकांना मदत करायची, लोकांना आपल्याला मदत करायची.
नाही हो, लोकांना मदत करण्यासाठी आम्ही शेतकरी बोलवलो असतो ना साहेब.
ठीक आहे ना, आपण घेते,
शेतकरी आम्ही हात जोडून सांगलो असतो, साहेब यायलेत आपल्या मदतीला, चला गडे आपण चर्चा करू साहेब.
आपण सगळं ऐका ना, आपण शेतकऱ्यांना आपण सगळं मागवान जा तुम्ही.
हे सगळे आता काय आम्ही काय आता मग मीडिया जास्त आहे. अरे असं कसं, मी सरपंचाला फोन लावलो, सरपंच म्हणजे मला सुचला नाही, कोणाला सुचला नाही साहेब, असं नसतं साहेब.
100%. एक मिनिट, एक मिनिट, 2 मिनिट, आता ऐका ना,
तुम्ही आले आहात, आम्ही तुमच्या आभारी हो. शेतकऱ्याच्या समस्या मांडून घ्या, आम्हाला जास्तीत जास्त शेतकऱ्याला कसं कोण्या पद्धतीने भेटते त्याचा प्रयत्न तुम्ही करा, पण आम्हाला माहिती नाही.
नुकसान त्यासाठीच आपण प्रयत्न करू.
ही मंडळी सगळी बाहेरची आहे. आमच्या गावातले आणि दिग्रस नाल्याचे मोठे इथं 20-25 शेतकरी असतात आम्ही 50.
साहेब, आता सोशल मीडियावर 85 रुपये गुंठा.
मला ऐका ना, 100% नदीच्या कडेला तुम्हाला मी मगाशी सांगितलं त्याप्रमाणे अजिबात काळजी करू नका. ट्रिगरच्या बाबतीमध्ये तो विषय वरच्या ट्रिगरच्या बाबतीमध्ये काय झालं तुम्हाला मुकाबला तर करावाच लागेल, ते संकट आहे आता.
कृषी मंत्री या ठिकाणी आले, पण ही पाहणी नदीकाठची नसून फक्त रोडवरची शायनिंग इंडिया आहे, ही भाजपची सरकार आहे की नाही, फक्त शायनिंग सरकार असल्यामुळं यांनी आले आणि रोडवरचीच पाहणी केली आणि रोडहून उभ्या उभी 2 मिनिटामध्ये अवघ्या वापस गेले. यायला शेतकऱ्याची काळजी कोणतीही नाही. त्याचं त्याला फक्त भाजप सरकार आता जे आता इलेक्शन येणार आहेत स्थानिक स्वराज्याची, त्याच्यासाठी हे प्रचार चालू आहे त्याचा रोडवरूनच. शेतकऱ्याच्या हितासाठी ते काहीही बोलले नाही. आता
हां हां हां. आता आश्वासन केलं वाटतं ना काहीतरी निधी वगैरे काय तुम्हाला?
बघूत म्हणले सरसकट. आम्ही त्यांना सांगितलं कोल्हापूरच्या धर्तीवर शेतकऱ्यासाठी काय करायचं ते करा तुम्ही जास्तीत जास्त, कारण बेहाल झालेला आहे शेतकरी, पूर्ण काहीच शिल्लक राहिलेलं नाही शेतकऱ्याला.